कुठून आले दादा तुम्ही?
कोनांब्यावरून.
कोनांबा. किती किलोमीटर पडतंय?
पस्तीस किलो.
अडतीस किलोमीटर आहे.
पस्तीस अडतीस. कशा आहे लागवडी या वर्षीच्या तिकडे?
लागवडी भरपूर लागवडी.
भरपूर आहे.
हो.
लाल कांदा संपला का?
लाल कांदा लाल संपलाच आहे.
उन्हाळा चालू झाला?
हो, उन्हाळा चालू झाला आता.
किती ट्रॅक्टर आले आज तुमच्या?
आज कोनांब्याचे जवळजवळ पंचवीस एक ट्रॅक्टर येईल.
पंचवीस एक ट्रॅक्टर.
हा.
काय सांगाल आमच्या हिवरगाव मार्केट बद्दल?
तुमची हिवरगाव मार्केट पद्धत चांगली आहे.
नाही नाही, कामकाज टॉपचं आहे.
काम- हा, हिवरगावचं हिवरगावचं
एकदम सुटसुटीत.
महत्वाचा विषय असा, इतर मार्केटांमध्ये व्यापारी आणि शेतकरी यांचे संबंध जपून भाव केले जाते. इथं असा कोणताही विषय होत नाही.
मालाचंच मोल होतं गेलं होतं.
सगळ्यात महत्वाचं इथं मालाचं केलं जातं.
नाही का शेतकऱ्यांचे वगैरे तोंड पाहून असं तुझ्या भाऊ नाही करत इथं भाऊ, असं मालाचं मोल होतं.
काय ॲव्हरेज कसं काय या वर्षी?
ॲव्हरेज नाही तसे.
यंदाचा ॲव्हरेज कमीच आहे.
आहे, पण मग भावाचे अभाव येतं त्यात आता थोडी सरासरी कमी झालेली आहे भाऊ असं.
ॲव्हरेज बरंच घटला.
हम्म, ॲव्हरेज घटेल आमदा.
ठीक आहे, मग साधारणतः अडीच एक ट्रॅक्टर भरते.
दोन अडीच ट्रॅक्टर सरासरी.
हा.
आता कसं ॲव्हरेज परवडतंय का भावात परवडतंय?
भावाना कमी झाल्यामुळे बुवा असं, नाही तर मग बाजार चांगली होती बुवा असं.
बाजार भावानाच परवडतंय आता सध्या. सध्याच्या परिस्थितीनुसार पैसे घडाते, पण मार्केट लेवल जर कमी झाली तर उत्पन्न खर्च नाही निघणार.
हा, अच्छा, म्हणजे हाय मार्केट टिकून राहील.
परिस्थिती अवघड आहे. हा या मार्केटमध्ये पैसे वाढ चांगले पैसे.
अच्छा.
आणि हिवरगाव मार्केटची खासियत अशी आहे, मालाचं मोल केलं जातंय.
हम्म. हा.
व्यापारी आणि शेतकरी यांचे संबंध पाहून मालाचं मोल नाही, शंभर टक्के मालाचा योग्य दर दिला जातोय
हा,
माल बघूनच भाऊ असं.
हा,
आणि क्वालिटीनुसार अं, पैसे ठरवले जात आहे.
हा, हा.
शेतकऱ्यांना सर्व प्रकारच्या सोयी सुविधा भेटत आहे. पेमेंट रोख स्वरूपात आहे, कुठल्या प्रकारचा काही त्रास नाही.
हम्म, हम्म.
काट्याचं नियोजन व्यवस्थित आहे.
आणि नाही, वेळेचं नियोजन इतकं छान आहे बुवा, टाइमपास वगैरे होत नाही काही नाही असं.
हा.
व्यापाऱ्यांचं स- सगळ्यात मोठा सहभाग सकाळी
कधी निघाले होते सकाळी तुम्ही?
आम्ही पावणे सहाला निघतोय.
पावणे सहाला, म्हणजे पूर्ण दिवस लागून जातो.
पूर्ण
हा, बारा नाही, बारा एकला घरी जातो आम्ही.
एक वाजेपर्यंत घरी
एक वाजेपर्यंत घरी जातो.
नाही, नियोजन इतकं खूप छान आहे इथे, टॉपचं काम आहे एकदम.
हा,
कांद्याचे बाजार आहे ना, मागच्या आठवड्यात बरे होते, दोन अडीच हजाराच्या आसपास होते. तोपर्यंत काय झालं, परिस्थिती अशी का मुलांना पाहायला पाहुणे येत होते, पण या आठवड्यात मार्केट डाऊन झाल्यामुळे त्यांचं सुद्धा मार्केट डाऊन झालं.
हं. हा, हा,
पाहुण्याचं येणं कमी झालं, म्हणून सरकारने याच्यावर लक्ष ठेवावं.
हा,
म्हणजे कमीत कमी ना.
शेतकरी वर्गाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा झाला बुवा, असं झालं.
हा.
ते असे बाजारभाव नसते ना,
कांद्याला मार्केट आहे तर शेतकऱ्याला मार्केट आहे, अशी परिस्थिती.
शेतकऱ्याला मार्केट आहे, खरी.
म्हणजे शेतकऱ्याच्या नवरदेवाची तीच परिस्थिती.
म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात जवळपास पाच पन्नास टक्के शेतकरी हा कांदा वर्गावर पिकतो ना.
हा.
ते काय तर मुलांचे लग्न ते ते वगैरे बघण्याचं आहे ना दृष्टिकोन, मालाला भाव असला ना किंवा चांगलं होऊन जाते.
हम्म.
मुलांना बघायचं तरी आता आमचेच भाऊ कुणी राहते नातेवाईक वगैरे येत राहते बघायला.
हा.
मागल्या हप्त्यात आलेला स्टोर मोडून गेला ना बाजार पडला.
मग हा, मग सरकारने हा विषय गांभीर्याने घ्यावा. खरी परिस्थिती आहे ती. आज शेतकऱ्याच्या नवरदेवाची वाईट परिस्थिती आहे.
चला, खूप खूप स्वागत आहे तुमचं हिवरगाव मार्केटमध्ये.
धन्यवाद.
हम्म?
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेला दादा? काय भाव? पंधराशे शहात्तर. पंधराशे शहात्तर रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, पंधराशे शहात्तर रुपये. कुठला आहे दादा? शिंदेवाडी. किती राहिला कांदा अजून?
अजून भरपूर आहे.
भरपूर आहे. पंधराशे किती? पंधराशे शहात्तर. पंधराशे शहात्तर रुपये. काय भाव गेला? पंधराशे शहाण्णव. कुठला आहे कांदा? वावी. वावी. पंधराशे शहाण्णव रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, पंधराशे शहाण्णव रुपये. काय भाव गेला? पंधरा सोळा. कुठला कांदा? पंधराशे सोळा रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, पंधराशे सोळा रुपये. काय भाव गेला? पंधराशे एक. कुठला आहे कांदा? वावी. उन्हाळा उन्हाळा पंधराशे एक रुपये गेलाय माल. माल बघू शकता, पंधराशे एक रुपये. किती राहिला दादा? किती राहिला?
अजून भरपूर आहे.
भरपूर आहे. पंधराशे रुपये. काय भाव गेला? पंधरा. कुठला आहे कांदा? वावी. पंधराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, पंधराशे रुपये. किती राहिला दादा अजून? दोन गाड्या. पंधराशे रुपये. काय भाव गेला काका? पंधराशे. कुठला आहे कांदा? फुलेनगर. पंधराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, पंधराशे रुपये. काय भाव गेला दादा?
पंधराशे रुपये.
पंधराशे. कुठला आहे कांदा?
पांगरी.
पांगरी.
फुलेनगर, फुलेनगर म्हणून.
पंधराशे रुपये गेलाय. माल बघू शकता, पंधराशे रुपये. उन्हाळा कांदा आहे, पंधराशे रुपये. काय भाव गेला काका? पंधराशे. कुठला आहे कांदा? बेरवाडी. पंधराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, पंधराशे रुपये. काय भाव गेला दादा?
पंधरा छप्पन, पंधरा छप्पन.
पंधरा छप्पन. पंधराशे छप्पन रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, पंधराशे छप्पन रुपये. शहा ना?
पंधराशे छप्पन रुपये. काय भाव गेला काका?
चौदाशे बावन्न.
चौदाशे बावन्न. कुठला आहे कांदा?
सांगवी.
सांगवी. चौदाशे बावन्न रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, चौदाशे बावन्न. किती राहिलं दादा अजून कांदा?
अजून एक गाडी भर.
एक गाडी भरेल का? हम्म. चौदाशे बावन्न रुपये. काय भाव गेला दादा? चौदाशे एक. कुठला आहे कांदा? पांगरी. चौदाशे एक रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, चौदाशे एक रुपये. किती राहिला दादा अजून कांदा? आठ एक गाड्या आहे. चौदाशे रुपये. काय भाव गेला दादा? चौदा चार. कुठला आहे कांदा? चौदाशे चार रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, चौदाशे चार रुपये. काय भाव गेला काका?
चौदाशे सत्तावीस.
चौदा सत्तावीस. कुठला आहे कांदा?
तळेगाव दिघे.
तळेगाव दिघे. चौदाशे सत्तावीस रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, चौदाशे सत्तावीस रुपये. किती राहिला काका अजून कांदा?
दोन एकर आहे.
दोन एकर आहे. हम्म. चौदाशे सत्तावीस रुपये. काय भाव गेला? काय भाव गेला? चौदाशे चौदा अठ्ठ्याहत्तर. चौदाशे अठ्ठ्याहत्तर रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, चौदाशे अठ्ठ्याहत्तर रुपये. काय भाव गेला दादा? साडे चौदाशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, साडे चौदाशे रुपये. कुठले आहे दादा? शहा पंचाळा. साडे चौदाशे रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? चौदाशे. चौदाशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, चौदाशे रुपये. कुठले आहे दादा? शहा. चौदाशे रुपये. काय भाव गेला?
एक चौदाशे.
चौदाशे. कुठला आहे कांदा?
कीर्तन एक लेरा एक लेरा.
एकलरा.
हा, आमच्या गावचे पंडित अं, दाजी आहे, आपले सावकारी गावचे.
हो. पंधराशे चौदाशे चौदाशे रुपये गेलाय. माल बघू शकतो, चौदाशे रुपये. उन्हाळा कांदा आहे, चौदाशे रुपये. काय भाव गेला दादा?
चौदाशे बत्तीस.
चौदा बत्तीस. कुठला आहे कांदा?
वावी.
चौदाशे बत्तीस रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, चौदाशे बत्तीस रुपये. साईज चांगली आहे मालाची. पांगरी वावी. किती राहिला अजून कांदा? दोन पिकअप आहे. चौदाशे बत्तीस ना? चौदाशे बत्तीस रुपये. काय भाव गेला? चौदाशे. हा आहे, चौदाशे रुपये गेलाय. उन्हाळे चौदाशे. कुठला आहे दादा?
पांगरी.
पांगरी. किती राहिला अजून कांदा?
अजून भरपूर आहे ना.
भरपूर आहे.
हा, पंधरा गाड्या भरतील अजून.
पंधरा. चौदाशे रुपये. काय भाव गेला दादा?
चौदाशे एक. चौदाशे एक रुपये गेलाय लाल कांदा आहे. चौदाशे एक रुपये. कुठला आहे दादा? अच्छा, किती राहिला अजून? किती राहिला मला अजून कांदा? किती राहिला अजून? हा, दोन गाड्या आहे का? चौदाशे रुपये.
चाळीस रुपये.
काय भाव गेला दादा?
चौदाशे बावन्न.
चौदा बावन्न. कुठला आहे कांदा?
निमगाव.
निमगाव. चौदाशे बावन्न रुपये गेलाय. पुन्हा कांदा आहे चौदाशे बावन्न रुपये. किती राहिला दादा अजून कांदा? शेवट आहे. चौदाशे बावन्न रुपये. काय भाव गेला दादा? चौदाशे एक. चौदाशे एक रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. चौदाशे एक रुपये. कुठला आहे दादा? भेंडाळी. किती राहिला मला अजून? किती राहिला मला अजून? चार एक ट्रॅक्टर आहे. चौदाशे रुपये. काय भाव गेला काका?
चौदाशे तेरा.
चौदा तेरा. चौदाशे तेरा रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो. चौदाशे तेरा रुपये. काय भाव गेला दादा? चौदाशे छप्पन रुपये. छप्पन. चौदाशे छप्पन रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. चौदाशे छप्पन रुपये. काय भाव गेला? तेरा सहासष्ट. तेराशे सहासष्ट रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. तेराशे सहासष्ट. कुठला आहे दादा? काय भाव गेला काका? तेराशे. लाल कांदा उन्हाळे का? कुठलं बियाणं आहे? चौदाशे किती? तेराशे एक. तेराशे एक रुपये गेलाय लाल कांदा आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या गावचा कांदा येतो.
कुठला?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
कोणतं काय आहे शिंदे?
पात्रे, पात्रे.
पात्रे, बरोबर. तेराशे एक रुपये गेलाय.
तेराशे नऊ.
नऊ आहे का?
नऊ नऊ.
तेराशे नऊ रुपये. काय भाव गेला काका? तेरा एक्क्याऐंशी. लाल कांदा आहे. कुठला आहे? निमगाव. तेराशे एक्क्याऐंशी रुपये गेलाय. लाल कांदा आहे. माल बघू शकता. तेराशे एक्क्याऐंशी रुपये. काय भाव गेला दादा? सव्वा तेराशे. तेराशे पंचवीस रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता. तेराशे पंचवीस रुपये. काय भाव गेला दादा?
बारा बत्तीस.
बारा बत्तीस. बाराशे बत्तीस रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता. बाराशे बत्तीस रुपये. कुठला आहे दादा? धनगरवाडी. बाराशे बत्तीस रुपये. काय भाव गेला दादा? बाराशे. कुठला आहे कांदा? गुळवंत. बाराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता. बाराशे रुपये. काय भाव गेला काका? साडेबारा. कुठला आहे कांदा? रापूर. साडेबाराशे रुपये गेलाय.
उन्हाळा कांदा आहे साडे बाराशे रुपये. काय भाव गेला दादा? बाराशे बावीस. कुठला आहे कांदा? बाराशे बावीस रुपये गेलाय. लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये, बाराशे बावीस रुपये. काय भाव गेला काका? बाराशे अकरा. कुठला आहे कांदा? माळसापुरा. बाराशे अकरा रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो, बाराशे अकरा रुपये. काय भाव गेला? बाराशे सत्तर. कुठला आहे कांदा? मीठ सागरे. बाराशे सत्तर रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, बाराशे सत्तर रुपये. काय भाव गेला? तेराशे तीन. तेराशे तीन रुपये गेलाय. तीस का? तेराशे तीस. लाल कांदा आहे का? उन्हाळा आहे का? तेराशे तीस रुपये गेलाय. माल बघू शकता, तेराशे तीस रुपये. कुठला आहे दादा? मांगरी. तेराशे तीस. काय भाव गेला काका? हो काका, काय भाव गेला?
बाराशे बत्तीस.
बाराशे बत्तीस. बाराशे बत्तीस रुपये गेलाय. उन्हाळा कांदा बाराशे बत्तीस रुपये. कुठला आहे दादा?
विंचूर दळवे.
विंचूर.
विंचूर दळवे.
अच्छा, बाराशे बत्तीस रुपये.
पुन्हा परतू दे, पुन्हा.
पुन्हा फुरसुंगी. काय भाव गेला? बारा साठ. कुठला आहे कांदा? तळेगाव दिघे. बाराशे साठ रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, बाराशे साठ रुपये. काय भाव गेला काका? बारा चाळीस. बाराशे चाळीस रुपये गेलाय. लाल कांदा आहे. बाराशे चाळीस रुपये. काय भाव गेला काका? तेरा चाळीस. तेराशे चाळीस रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, तेराशे चाळीस रुपये. बाबा काय भाव गेला? बारा बावन्न. कुठला आहे कांदा? अडांगडी. बाराशे बावन्न रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो, बाराशे बावन्न रुपये. भाव गेला दादा?
बारा त्रेपन्न.
बाराशे त्रेपन्न रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. बाराशे त्रेपन्न रुपये.
शेवट का आता उद्गारे?
बारा अडोतीस. बाराशे अडोतीस रुपये गेलाय. कुठला आहे दादा? शिंदेवाडी. बाराशे अडतीस रुपये. काय भाव गेला? तेरा ऐंशी. तेराशे ऐंशी रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, तेराशे ऐंशी रुपये. काय भाव गेला दादा?
बाराशे बावन्न.
बाराशे बावन्न. बाराशे बावन्न रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, बाराशे बावन्न रुपये. कुठला आहे दादा? कोमलवाडी. किती राहिला कांदा?
चार पाच गाड्या आहे का? बाराशे बावन्न रुपये. काय भाव गेला दादा?
हा बारा साठ गेला.
बारा साठ. कुठला आहे कांदा? भोशे. बाराशे साठ रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. बाराशे साठ रुपये. काय भाव गेला?
साडेबाराशे.
साडेबाराशे. साडेबाराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, साडेबाराशे रुपये. काय भाव गेला काका?
अकराशे बारा रुपये.
अकराशे बारा. बाराशे अकरा रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, बाराशे अकरा रुपये. काय भाव गेला? बारा पंचावन्न. बाराशे पंचावन्न रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. कुठला आहे दादा? नांदूर मधमेश्वर. बाराशे पंचावन्न. बाराशे पंचावन्न रुपये गेला. काय भाव गेला दादा? साडेबाराशे. साडेबाराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, साडेबाराशे रुपये. बाबा काय भाव गेला? अकराशे. कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा? तारुखेडला. अकराशे रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये. उन्हाळा कांदा आहे, अकराशे रुपये. अकरा पंचावन्न. कुठला आहे कांदा? अकराशे पंचावन्न रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, अकराशे पंचावन्न रुपये. अकराशे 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 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, अकराशे रुपये. काय भाव गेला दादा? अकराशे. अकराशे. अकराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, अकराशे रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? नऊशे साठ. नऊशे साठ रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, नऊशे साठ रुपये. काय भाव गेला? सातशे. सातशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे मीडियम साईज मध्ये, सातशे रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? हा, आठशे. आठशे. आठशे रुपये गेली. उन्हाळा आहे ना? आठशे रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, आठशे रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? पाचशे. पाचशे रुपये गेली उन्हाळा गोल्टी, पाचशे रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी?
पाचशे शहात्तर.
पाचशे शहात्तर. पाचशे शहात्तर रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, पाचशे शहात्तर रुपये. काय भाव गेला काका? पाचशे. पाचशे रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, पाचशे रुपये. कुठली दादा गोल्टी?
गाडी बेरवाडी.
बेरवाडी. पाचशे रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी?
सातशे एक्केचाळीस.
सातशे एक्केचाळीस. कुठली गोल्टी? Hivargaon. सातशे एक्केचाळीस रुपये गेली गोल्टी. लाल आहे का? सातशे एक्केचाळीस रुपये.